दादा हो बदल का करणं गरजेचं आहे बदल हा जातीवाद आणि धर्मवाद संपवण्यासाठी बदल करणं गरजेचं आहे ही जी धार्मिक निर्माण भाषा ती भाषा जर थांबवायची असेल तर हा बदल करणं गरजेचं आहे कारण आम्ही गाव घरात ज्या आमच्या आमची सगळी जी माणसं आहेत इथली मराठा समाजातली माय मावली असेल तिला जर कधी संक्रांतीला सुगत पुगत पुजायचं असेल तर ती कुंभार गल्लीला जाते तिकडून मडक आणते आमच्या कुंभार गल्लीतल्या एखाद्या माय मावलीला जर कधी झाडू काही घ्यायचं गाई असेल ती बुरडावला जाते तिकडं झाडू फडासून टोकली घेते एखाद्याला जर वाटलं की अरे मला आऊत पाहिजे झोत पाहिजे नांगर पाहिजे तो सुतार गिल्लीला जाऊन ते घेतोय एखाद्याला वाटलं की नाही अरे मला काही मला अजून जोंधळा पाहिजे तांदूळ पाहिजे तो कुलकुणाकडे जातोय ही सगळी गावगड्याची अर्थव्यवस्था एकमेकावर अवलंबून आहे एकमेकांना धरून आहे पण या गावगाड्याला विस्कटून टाकायचं यांच्यामध्ये विष पेरायचं पा हे नितेश राणे यांनी केलं भाषा काय मी ऐकू शकत नाही अशी भाषा काय गलिच्छपणे मंचावरून भाषा वापरतात याला काय जाऊ दे बोलत नाही म्हणजे ती भाषा ऐकून त्यांच्या पक्षातल्या महिला कार्यकर्त्या खाली मान घालतात लाजा वाटत नाही की तुम्ही तुमच्या आईबापाचे संस्कार दाखवता मंचावरून कळत नाही इथला सगळ्या लॉ एड ऑर्डरची सगळी धज्जी उडालेली पोलिसांवरचं प्रेशर इतकं की पोलीस मनाने एफ आय करू शकत नाही परिणाम काय झाला कि इतले वहिला की परिणाम इथल्या महिला असुरक्षित झाल्या ते काय लाडकी बहीण वगैरे म्हटलं मी तुम्हाला इमान सांगते आज माझा विसावा जिल्हा आहे मी अगदी गडचिरोली चंद्रपूर तिकडून नागपूर अमरावती अगदी यवतमाळ नांदेड हिंगोली लातूर धाराशिव संभाजीनगर जालना नगर नाशिक जळगाव धुळे तिकडे नंदुरबार ये सगले हे सगळे एक एक कोल्हापूर मिरज सांगली असं सगळं करत करत जेव्हा आले तेव्हा खात्रीने सांगते कुठल्याही माऊलीला त्या पंधराशेचं आप्रूप वाटत नाही बायका सरळ सांगतात इथं आमच्या लेकीबाळींची अप्रूप सुरक्षित नाही आणि तुझ्या पंधराशेला काही काडी लावायची या सत्तर वर्षाची आजी सुरक्षित राहत नसेल आणि तीन वर्षाचं बाळ सुरक्षित त्या बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या बाळांना अरे घरात जर एवढे लहान बाळ असेल तर आपण त्याच्यासमोर साधा बलात्कार शब्द सुद्धा नाही आपण त्या लेकरासमोर चर्चा करायला घाबरतो एवढ्या छोट्या छोट्या निष्पाप लेकरांच्या सोबत इतक्या घादरणी कृती झाली आणि तरी देवेंद्र फडणवीस तरी तरी इतकी ग्राहक या लोकांवरती साधी एक एफ आय आर करत नाही तो वामन माहित पत्रकार भगिनीला म्हणतो काय बोलते तुझ्यावरच बलात्कार झाल्या सरकार त्याच्यावर म्हटलं सात तास मी उलट थांबले सात तास आय नाही सात ते आठ तासानंतर त्याच्यावर एक झाली आणि त्याचा जामीन फक्त अडीच तासामध्ये झाला सांग काय करायचं काय परिस्थिती आहे ही ही सगळी जी बिघडलेली जी व्यवस्था आहे की जिथं लेकीवाळी अजिबात सुरक्षित नाही बदलापूर नंतर तब्बल सतरा घटना घडल्या त्या आपल्याला अजूनही अटक झाली नाही ज्या शाळेमध्ये ही घटना घडली बदलापूर नंतर सतरा घटना घडल्या इकडे आमच्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या वर्षाच्या बाळावर पुन्हा एकदा दुष्कर्म बाळ सांगत माऊ त्या सरांनी मला शाळेच्या मागे नेलं मागू तीन वर्षाचं बाळ त्याला कळत नाही काय झाले ते माऊ शिवच्या जागे मुंग्या चावल्यासारख्या होतात काय बोलायचं तीन वर्षाच्या बाळाला तो अर्थ सुद्धा कळत नाही लक्षात येत नाही कुणाच्या की रे काय नेमकं चाललेलं आहे या सगळ्या काळामध्ये जिथे की महिला सुरक्षित नाहीत बरं महिलांबद्दल बोलायची भाषा काय काल परवा तिकडे कोल्हापूरला धनंजय महाडिक ते सांगत होते काँग्रेसच्या किंवा इतर महाविकास आघाडीच्या रॅलीत जर बायका दिसल्या फोटो काढा व्हिडिओ काढा मला द्या मी त्यांचं काय करायचं ते बघतो आमच्याकडून पंधराशे घेतात आणि त्यांच्या रॅलीत जातात का तुझ्याकडून पंधराशे म्हणजे कुणाकडून काय तुमच्या बाप प्रॉपर्टी विकून दिले तुम्ही काय एकनाथ शिंदेना तापोळ्याची जमीन विकून दिले का देवेंद्र फडणवीसना तिकडे रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले का अजित पवार बारामतीची प्रॉपर्टी विकून पैसे दिले पैसे आमच्या टॅक्सचे पैसे आमच्या जीएसटीचे तू कोण आम्हाला सांगणार पण महिलांबद्दलची भाषा काय तो सुजय वाखे विखे पाटील तिकडे काँग्रेसच्या नेत्या जयश्री थोरात यांच्याबद्दल वाटेल त्या पद्धतीने वाह्यात पद्धतीने बोलतो विचार करा माया हो आमदार खासदार असणाऱ्या बायकांच्या बद्दल इतक्या बेदरकार पद्धतीने बोललं जात माझ्याबद्दल संभाजीनगरचा एक आमदार गलिच्छ पद्धतीने बोलला तीन महिने मी सगळ्या पोलीस स्टेशनला फिरले एकाही पोलीस स्टेशनने तक्रार नोंदवून घेतली नाही पण तेच पोलीस पप्पी दे, दे पारलाचा व्हिडिओ आला आणि लगेच सगळीकडे तक्रारी नोंदवून घ्यायला तयार झालं काय कमाल पोलीस स्टेशन मध्ये तक्रार नोंदवून घेत नाही तुम्ही विचार करा की मी असेल जयश्री थोरात असतील सुप्रिया सुळे असतील महाराष्ट्राच्या राजकारणात शीर्षस्थानी काम करणाऱ्या महिलांच्या तक्रारी जर लिहून घेतल्या जात नसतील तर गावखेड्यातल्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या आमच्या आया बहिणींच्या तक्रारी हे कसे लिहून घेणार आहे आमच्या आया बहिणींना हे काय न्याय देणार आहे आणि म्हणून बदल गरजेचा आहे बदल को हो? हती है है। हो। हा बदल करण्यासाठी काही लोक म्हणतात की आहो सबल हत्तीचं मस्त काय चिखाल पैसा आहे संदेश पारकर सर्वसामान्य माणूस आहे होय संदेश पारकर हा सर्वसामान्यांमधला माणूस आहे संदेश पारकरला गेल्या वर्षाची चळवळीची पार्श्वभूमी आहे संदेश पारकरने गेल्या पंधरा वीस वर्षात तिथल्या राणे पिता पुत्रांच्या विरोधातला संघर्ष उभा करताना अंगावर लाटा खाट्या खाल्ल्या केसेस सहन केल्या प्रसंगी अगदी जीवावर भेटलं पण तरी मागे हटला नाही एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या अभिमानात झुंज देताना गरीब हातला नाही गरीब लढला नडला या सगळ्यांना एवढ्या सगळ्या धनशक्तीच्या विरोधात उभा राहिला आणि शिवसेनेची ही परंपरा आहे वंदनीय बाळासाहेबांनी घालून दिलेला हा वसा आणि वारसा आहे शिवसे की शिवसेना सामान्यातल्या सामान्य माणसाला वर्ष आणि सह्याद्रीपर्यंत पर्यंत पोहोचवण्याची ताकद ठेवते मला विश्वास आहे <laughs> या मतदारसंघातून सुद्धा संदेश पारकर निश्चितपणे विधिमंडळात जातील